नाही खाडे साहेबांनी सांगितलं शेळके साहेबांना मला फोन करायला सांगितलं.
जा चल चल बाहेर चल बाहेर बाबा
बरं ठीक आहे करतो हो थांबा करतो
धक्का नका मारू धक्का नका मारू धक्का नका मारू
ए तुला काय झालं तुझं काय
काय व्हिडिओ काढतोय मी?
धक्का नका मारू.
हा मग कशाला बाबा
व्यवस्थित बोला व्यवस्थित बोला धक्का मारू नका.
यांना बोलायचं हवालदारांना बोलायचं माझं मी काम वेगळं करतोय
मला त्यांनी मला ऐका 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 एक मिनिट.
बरं कुणी सांगितलं तुम्हाला फोन करायला?
कोणी का सांगितलं तुम्हाला
मला त्यांनी शेळके साहेबांना सांगा
हे बाहेर घेऊन या वर्दी चालू आहे तिथं गुन्हे
माझा
म्हणून मी तुम्हाला
दाखल
काय सवाल आहे
हा मग
करायचं काम चालू आहे.
ठाण्याचा
ठीक आहे मग हेच सांगा ना विषय संपला ना.
हा ठीक आहे बस जावा
ठाण्यामध्ये सांगायचं माझं काम डिस्टर्ब केलं तू माझं
मग एवढाच विषय आहे. बरं ठीक आहे सॉरी काम डिस्टर्ब
हा ठीक आहे चला जावा आमच्या कामात अडथळा
काम डिस्टर्ब केलं बाबा
ए दादा सांगितलं ना जावा ना
आणू नका तुमचा काही
आम्ही आम्ही
काम डिस्टर्ब केलं माझं तुम्ही
संबंध नाही ऐकून घ्या
आम्ही तुमच्या कामात अडथळा आणत नाही.
काम
आलं
ए मित्रा
डिस्टर्ब केलं
लक्षात?
मग काय करताय
हो दादा तुम्ही पंचवीस वेळा आला इथं तेच तेच विचारायला तुम्हाला सांगितलं वेळ लागणार आहे थांबा ना इथं
मग आम्हाला सांगा ना दोन तास लागते
हा काय सांगितलं तुला ऐकून घ्या हा दोन मिनिटं तुम्हाला मगाशी काय सांगितलं मी कारवाई होणार वेळ लागेल.
सांगितलंय ना वेळ लागणार आहे म्हणून थांबा की. सात ते आठ वेळा तुम्ही
हा कारवाई होणार ना आम्ही
हा बस तुम्ही
विचारायला आलाय तीच गोष्ट
कुठं नाही म्हणलो.
वारंवार येऊन आम्हाला तक्रार काही करताय अडचण का निर्माण करताय अरे आम्ही करत असलेल्या कामात
ठीक आहे ठीक आहे काय अडचण नाही.
सांगा सर
तुम्ही अटकाव का निर्माण करताय
एक मिनिट साहेब मला पण व्हिडिओ काढता येतो.
हा ही काय चालू आहे की व्हिडिओ तिथून घेतात की हा पुढे बोला
हा थांबा थांबा मी पण काढतो ना.
तुम्ही विनाकारण टाइमपास करू नका इथं
तुम्ही दहा वेळा एक काय येता हे सांगा मला.
दहा वेळा कामात अडथळा आणला माझा आता
कामात अडथळा करू नका
हे का माझा काय तुम्हाला काय अडथळा नाही मी फक्त
त्यांनी कामात अडथळा आणलाय अहो
तुम्हाला दहा वेळा सांगितलं दहा वेळा
एकच विचारायला आलो.
अडथळा आणला
तुम्ही बाहेर जावा
आता काय
तुम्ही माझं
म्हणून
आले
काम पेट्रोलला माहिती
दहा वेळा नाही मी चार वेळा तुम्हाला विचारायलो.
तुम्ही पन्नास
देत तुम्ही.
किती वेळ किती वेळ लागेल?
पोरं घेऊन येता विनाकारण
काय सगळे बोलायची गरज नाही हा हा काय काय म्हणणं आहे तुमचं
हा काय गरज नाही सगळं बोलायचं. मी तुम्हाला पहिल्यांदा काय विचारलं किती वेळ लागेल?
हा काय विचारलं हा वेळ लागेल मी सांगितलं तुम्हाला बरोबर
आलं लक्षात? हा. मग मी साहेबांनी मला सांगितलं शेळके साहेब असतील तिथे तर मग खाडे साहेब तिथं उभे आहेत समोर.
कोणत्या साहेबांनी सांगितलं कोणते खाडे साहेब हा मग ते त्यांनी काय सांगितलं हा ठीक आहे ते करतील फोन.
आलं लक्षात? तर मी त्यांना फक्त एकच म्हणलं की साहेब तुम्हाला ते जा तिकडे पळ म्हणजे काय?
हा ठीक आहे ते करतील फोन आम्हाला आता दहा वेळा परत येऊन अटकाव करू नका ठीक आहे इथं बसल्यात तुम्हाला मी पहिल्यांदा सांगितलं की वेळ लागेल गुन्हे दाखल करायची वेळ चालू आहे बरोबर आहे?
हा? तुम्हाला दहा वेळा नाही हा. हा गुन्हा दाखल करा ना पण किती वेळ लागेल ते तरी सांगा आम्हाला.
हा बस संपला विषय ते नाही ना सांगू शकत आता किती वेळ लागतो ते काय आम्ही कसं काय सांगणार
हा? मग कोण सांगणार? इथं तुम्हीच बसलेत ना.
हा बरोबर आहे काम चालू आहे ना
मग? माझं तुमचं काम कवर चालणार आहे याला किती वेळ बसवणार किंवा आम्हाला किती वेळ थांबवणार?
रात्रभर काम चालणार आमचं काम रात्रभर चालणार आमचं काम रात्रभर चालू असतं दहा गुन्हे दाखल करायचे आम्हाला
हा? दहा गुन्हे दाखल करायचे. बरं ठीक आहे तुम्ही तरतुदीनुसार नागरिकांच्या सनदीनुसार तुम्हाला किती वेळ लागतो मला तेवढं सांगा.
हा. ते वेळ नसतो लागत संधी नाही संधीत वेळ नसतो संधीत वेळ नाही.
नागरिकांच्या सनदीमध्ये एक तासाच्या आत गुन्हा दाखल नोंद करावा लागतो.
तस कोण म्हणलं नाही होत.
मी सांगतो तुम्हाला नागरिकाची सनद लावलेली कुठे मला दाखवा.
नाही होत ते नाही ते वरिष्ठांना विचारायचं
हा मी विचारतो ना
हा मग तो
हा बस
वरिष्ठांना विचारतो
होतो पण दहा
सकाळी विचारा
ना
गुन्हे दहा
आता मला आता मला फक्त अडचण निर्माण करू नका मी काम करतोय मला कामात अडथळा आयडी कसली आयडी हे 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 हा ही नेमप्लेट आहे इथं माझी.
काहीच अडचण नाही. हा ठीक आहे तुमच्या गाड्याची आयडी कुठे I D I card I card. ज्या शासकीय परिपत्रकानुसार दहा ऑक्टोबर दोन हजार तेवीसनुसार प्रत्येक शासकीय कार्यालयात शासकीय कर्मचाऱ्यांनी त्याच्या कार्यालयीन कामकाजाच्या वेळेस ओळखपत्र घालणं बंधनकारक आहे.
हा नाही मला माहिती. हा बरोबर. सिव्हिल ड्रेसवर असेल तर तुझ्या माहितीसाठी सांगतो मित्रा युनिफॉर्म वर आहे मी.
सिव्हिल नाही खाकी ड्रेसवर सुद्धा. ठीक आहे माझा काहीच विषय नाही. मी घेतो करून काय अडचण चालतंय काय अडचण ओके ओके ठीक आहे.
हा ठीक आहे हा हा बस हो, घे हो, माझे नाव असं असं आहे तुला काय कारवाई करायची माझ्या ती कर काय इथं घे की नेमप्लेट हे काय घे की रे तुझं रेकॉर्डिंग चालू आहे ना हा बस.
काय नाव आहे साहेब तुमचं? नाव काय सांगा की. सन्मुख भास्कर खोड खोडके हो आहे चालू.
आता मला तुमचं नाव सांगा.
ठीक आहे काय अडचण हो जातो.
सगळ्याचे घ्या साहेब.